चल लवकर.
चल चल.
पासपोर्ट काढणार कोणीतरी, बापरे. चल चल लवकर. आईचा आणि ओवीचा पासपोर्ट बाकी आहे. त्या साईडने बस आई. आणि ओवीला बघा. हाय ओवी, झोप. लगेच पोचू आपण, 2 तासामध्ये पोचून जाऊ. तर हा आहे मुंबई अहमदाबाद हायवे आणि आता इथून वेळ लागणार आहे आम्हाला 1 तास 25 मिनिट आणि इथून मुंबईला पोचायला 2-2.5 तास लागतील, पण इथून सिल्वासला पोचायला फक्त 1.5 तास. आणि वाजलेत 9 वाजून 10 मिनिट आणि समोर बघा धुकं. सकाळचे 9:10 झालेत आणि धुकं बघा. सूर्य गेला कुठे आज? सुट्टीवर गेला वाटतं. आश्चर्य आहे ना, 9 वाजेपर्यंत पुढचं काही दिसत नाहीये.
तर आपण आता आहोत केंद्रशासित प्रदेश दादरा आणि नगर हवेलीमध्ये आणि सिल्वासा आहे दादरा नगर हवेलीची राजधानी. इथे अल्कोहोल बॅन नाही आहे. सिल्वासामध्ये अल्कोहोल टॅक्स फ्री आहे. जर तुम्ही पिणारे असतील आणि या बाजूला येत असतील तर सिल्वासमध्ये तुम्हाला स्वस्तामध्ये अल्कोहोल उपलब्ध होईल. तर आम्ही आमच्या कामासाठी चाललो आहे, अल्कोहोलचा संबंध नाही आहे आपला काय, पण तरी जनरल इन्फॉर्मेशन. आणि सिल्वासा खूप छान आहे, टुरिस्ट प्लेस आहे, फिरण्यासाठी खूप छान आहे असं ऐकण्यात आलं आहे. तर आम्ही पण पहिल्यांदाच चालू आहे आज. सगळ्यात पहिला पासपोर्ट ऑफिस आणि मग बाकी सगळी कामं. तर मंडळी वाजलेत 9:32, फ्रायडे 5 तारीख आहे आज. आणि समोर बघा धुकं बघा, 9:30 वाजता पण धुकं बघा. उदास उदास वाटते सगळीकडे, कधी सूर्य येईल असं झालंय आता. जीजे नंबर प्लेट चालू झाले बघ, जीजे गुजरात, डीडी म्हणजे दीव दमण आणि दादरा नगर हवेली DN.
ओवी चल ये बाळा.
ते आता MH दिसणार नाही, आपलीच गाडी MH वाली. चला चला पोचलो, चला दाखव कुठे आहे सोनू, कुठे गेला सोनू?
ते बघ बाळा, इथे बघ. पावडर पावडर
कसा आहेस तू?
लागते ती पिकअप करते.
पिकबू, चल पोचलो आपण. पोस्ट ऑफिस इथे मध्येच आहे पासपोर्ट ऑफिस. चल सोनू, सोनू कुठे गेला?
ओवी किती मस्ती कर.
अरे झालं पासपोर्ट, आता येणार एक महिन्याच्या 15 दिवसामध्ये येऊन जाईल.
हा का आता म्हणजे
आणि बोरं बघा, बोरं किती मस्त आहेत, किती मोठं बोर आहे बघ ना. हे ना कशी आहे दर रंजिता, हे ठेव तुझ्याकडेच. आवडलं का?
आवडलं.
चला चांगलं. आणि आमचं पासपोर्टचं काम झालेलं आहे आणि आता वेळ झालेली आहे 12 वाजून 10 मिनिटं झालेली आहेत, 2 तास लागले.
तुम्ही आपल्या बोईसर पालघरला राहत असाल ना की या बाजूला, तर मुंबईपेक्षा या बाजूलाच अपॉइंटमेंट घ्या पासपोर्टसाठी, जास्त बरं पडतं.
आणि जवळ पण पडतं आपल्याला आणि महत्वाचं गर्दी वगैरे काय नाही.
गर्दी कमी असते. मुंबईला खूप गर्दी असते, खूप गर्दी असते, पूर्ण दिवस जातो आपला. इथे गर्दी कमी असते आणि सकाळी लवकर आलात ना तर पटापट पटापट आटपतं.
चला आता आम्ही निघतो, भूक लागली, आता जेवायला जाऊया. आणि आम्ही जेवायला थांबलो आहोत काठियावाडी रेस्टॉरंटमध्ये, जलाराम काठियावाडी. ओवी, आणि काय काय मागवलं माहितीये? फाफडा, मिरची, कढी. काय खाणार? नाही, पहिला घास मी भरवणार ओवीला. ओवी आई हा खाऊन बघ, हा बघ छान आहे. आणि कढी पण आहे मंडळी.
हो हो.
करून बघते पहिल्यांदा.
मी पण.
मला पहिल्यांदा ट्राय करून बघते ना. आणि तुम्ही अशा गोष्टी खरं तर खात नाही.
हा ग, छान ग.
आवाज.
आवडला, आवडला.
आता झाला आवडलं.
आवडलं. आजी, आलो ना?
आवडलं, आवडलं, आवडलं.
मला आवडतं इकडलं जेवण.
मी छान आहे.
आणि स्पेशली ना माझी आवडती मिरची.
माझ्यासाठी खा. करायले.
नाही, तिखट लागेल.
मस्त आहे. बटाटा वडा, पनीर पकोडा, भजी, क्या बात. चटणी और देना भैया. एन्जॉय.
एन्जॉय.
आवडलं हा.
आई, पनीर पकोडा खाऊन बघ ना.
किती मस्त फुगली आहे ती.
गरम गरम आहे ना.
फुगली आहे किती भारी. मुरंबा आपण बनवतो ना तसं ह्याला काहीतरी वेगळं बोलत असतील, पण तसंच आहे ते दिसायला. हे गोड लोणचं आहे.
पक्का केक टाक बरं.
हा पक्का आहे काय.
आणि
हा, आणि ही चटणी आहे I guess, बरोबर. रेड पण काहीतरी वेगळं म्हणत असतील. हे लोणचं आहे, इन्स्टंट लोणचं जे आपण बनवतो.
लोणचं, हे काय लसणाचं लोणचं,
हा, हे लसणाचं लोणचं, हे पण खूप चविष्ट लागतं. आई हवंय. आणि गूळ आहे आणि लोणचं, लिंबू आहे, कांदा.
लिंबू आणि कांदा. जेवण यायचं आहे अजून. हे सगळं कॉम्प्लिमेंटरी ना. भव्य, कसं वाटलं तुला?
छान, मस्त.
आवडलं रंजिता? बेस्ट.
आता गाडी झोप येईल.
गाडी झोप येईल. ओवी, तुला मस्त आहे ना? फायनल टच, मुगडाळ खिचडी. अच्छा, कढी खिचडी. जेवला का पोटभरून? हिला थंडी बघा, दुपार झाली आहे. दुपारच्या आता वाजले आहेत 2. थंडी वाजते
गारवा.
आणि थंडी वाजते. आणि जेवण खूप छान आहे जलाराम काठेवाडीचं. पण आज आम्ही काठेवाडी नाही खाल्लं, आज आम्ही पनीरवाला घेतलं सगळ्यांनी.
मला पण आवडलं.
मी तर डाळ घेतली आणि पनीरवाला. काय म्हणतेस?
छान वाटलं, छान लागलं.
नक्की ना?
हो, मजा वगैरे मस्त वाटल्या.
भेंडीची भाजी घेतलेली ना,
ती पण मस्त होती.
पनीर भुर्जी.
छान.
सांगायचं म्हणजे सगळंच छान होतं.
चला, पास ना.
बस,
पाच पाच.
चला, आता जाऊया घरी.
चला चला.
हो.
आणि तुम्ही जर पासपोर्ट काढायला जात असाल ना, तर जोडीला आधार कार्ड मोठंवाला ठेवा, जे आपलं मिळते आपल्याला. प्लास्टिकवाला घेऊन जाऊ नका, नाहीतर तुम्हाला परत जावं लागेल. विदेशात जायचं नसेल तरी पासपोर्ट काढून ठेवा, एक प्रूफ म्हणून कामाला येतो, तर काढून ठेवायचा है ना.
हा,
1500 रुपये फी आहे विदाऊट एजंट, आणि एजंटकडे गेला तर तो 1000 रुपये अजून घेईल. घरी बसून तुम्ही पासपोर्ट अप्लाय करू शकता, 1500 रुपये का.
आता तर सोपं झालेलं आहे आता.
आणि कुठली ब्राईब नाही, काय नाही, काय नाही. जायचं, सबमिट करायचं, निघायचं, काय नाही, कोणाला द्यावी लागत नाही, काय घ्यावे लागत नाही. आता सगळं इतकं सोपं झालंय. All good, good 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 good.
यो.
हम्म.
आणि मंडळी, इथे बघा का आहे. हो हो हो, आईची आवडती गोष्ट. आई खुश.
ए, हे बघ, हेच हवं होतं ना त्या दिवशी हिला.
कोणाला?
मावशीला. हे बघ, हे दगडाचं.
ज्योत्स्ना मावशीला. हा हा हा,
ज्योत्स्ना मावशी नाही, रंजिताची मावशी.
बघा. अच्छा, तुझ्या मावशीला.
मम्मीला, मावशीला.
हा, बापरे, भांडी बघ किती मस्त आहेत.
हा, हे हवं होतं दगडाचं.
ए,
हा,
हा काय दगड आहे?
दगडाचं.
दाखवा काय आहे दगडाचा. अच्छा,
मस्त आहे ना? हे घेऊया, मस्त घेऊन जाऊया.
मस्त ना.
घेऊया.
जेवण बनवायला किती छान वाटेल बघ ना. काय भारी भारी भांडी आहेत, सुंदर.
हे बघ ना, मातीची काय काय भांडी आहेत बघ ना. आणि तिकडे ते कप आहेत ना, ते कलर इतके छान आहेत.
हो ना,
थांबा, दाखवते मी. हे बघा, हे बघ ना, ते कलर किती छान आहेत.
ओव्हनमा मायक्रोवेव्हમાં ચકમાં ચલ.
हे तर ठीक आहे, पण हे बघा ना, किती मस्त वाटतात. हे बघ, प्रिंट किती छान आहे ना याच्यावरची.
हो, खूप छान आहे.
किटली सारखे असे दिसायला.
आणि कडक ऊन पडलेलं आहे, तरी हिने चिलखत नाही उतरवलेलं अजून.
फुल कडक. बरं वाटतंय. दीदी, भाभी, ये क्या है?
थोडासा गारवा आहे पण.
ये क्या है?
तवा.
तवा है? रोटी का तवा है? किस चीज का तवा है ये?
रोटी के लिए मीठी का. हाँ, नंबर आप.
रंजिता, ऊन आहे पण गारवा पण आहे.
आ. गारवा पण आहे, थंडी लागते अजून. असं बरं वाटतंय जरा.
बाबी, कौन सा जगह है?
गरम गरम वाटतंय.
जगह कौन सा है? नहीं नहीं, जगह कौन सा है?
वो महाराष्ट्र बॉर्डर.
बाबा,
महाराष्ट्र बॉर्डर. चीयर्स.
मस्त आहे ना? टपाक. ए वाव, हा बघ ना, किती मस्त ग्लास आहे.
जे बघेल ते आवडेल तुला असं आहे.
वाव.
तवा, अंडी, सब्जी बनाने का.
ए बाबा, कप बशा बघ किती छान छान आहे, छोट्या छोट्या.
तवा, अंडी, सब्जी बनाने का, दही जमाने का.
दही जमाने का
अरे भारी रे. ए हे काय, चकुलीसाठी मस्त आहे.
है ना? मस्तच आहे.
आई, इकडे ना, तुला एक गोष्ट दाखवतो. तुला चहा आवडतो ना प्यायला?
इतना ही चाय पीने का ना?
हे बघ, ह्याच्या चहा पित जा रोज, 10 बार पिओ.
इतना ही पीने का ना चाय? अच्छा, हे अगरबत्तीच आहे, हे बघ.
अगरबत्ती का स्टैंड.
तो इसके अंदर ही गिरता है क्या वो अगरबत्ती का पूरा?
हाँ, वो अंदर अंदर ही गिरता है.
अंदर ही गिरता है, मग बरं आहे उलट.
हे बाय, हे तुला आवडते का बघ. हे बघ आई, अगरबत्ती लावायला होतं ना.
हा, घेऊ ना, एक घेते.
हा क्या?
जे आवडेल त्यांच्याकडे देत जा, एकत्र काउंटिंग होईल. ये चाहिए, चलो आगे.
और रुको, थोड़ा देख लेते हैं और.
एक राऊंड मारते.
सब्जी बनाने का, दही जमाने का, पानी का बोतल.
सब है.
काय
नाही, मातीचा आहे ना, झटकन फुटताय तो काय करेगा.
आई, हे बघा ना.
खलबत हाच पाहिजे होता आपल्याला, वरवंटा पाटा.
मोठा पाहिजे ना, छोटा आहे ना.
हे बघा ना किती. हे पण स्टाईल साठी किती छान ना, हॉटेलसाठी, शूटिंग साठी.
मोठा पाहिजे. किधर किधर आहे? किधर?
हो बघ, खाली आहे. तरी आपल्या पडघ्याला होता ना तसा नाहीये, जो फुटला ना आपला तो भारीच होता.
ए हॉटेल.
त्याच्यावर वाटण करायला मस्त.
घे ना, घ्यायचं असेल तर घे.
घेऊया.
प्योर पत्थर का है, 50 साल संभालोगे तो तू भी कुछ नहीं होगा, कुछ नहीं होगा.
50 साल में कुछ नहीं होगा. और कितना? 1100.
1100.
वाव, ये क्या है?
ये किचन.
कुंकुम, केसर भरायचा.
काय
कुंकू, कुंकू ठेवायला.
कशासाठी ग?
हे बघ, गल्ला बघायला ना रंजिता, लवकर आहे.
हा, ये.
हमारा कभी नहीं चाहिए, हमारे पास है तो लेता जाओ.
लेता जाओ नहीं मारे पासे पण.
पाताले जावा छे छोटा.
पाटा है बा, ए हे बघ ना, हे बघ, हे बघ काय आहे.
याच्यामध्ये त्यांनी काय आणलं बघ. अच्छा, हाँ हाँ हाँ.
वो चक्की है, वो पाता है, ये चीज छोटा वाला बड़ा वाला
आपका सब एक ही है क्या, सब अलग अलग है?
वो छोटा वाला चक्की है क्या?
सब अलग अलग है क्या?
अलग अलग ऐसे.
अच्छा, अलग अलग है.
ये इसमें लकड़ी है क्या?
ये लकड़ी है, ये तुम्हारे बना रहा.
हाँ, हमको बना के लगाना पड़ेगा.
हाँ, लाओ ना, मग की दाल, तुअर की दाल, चना की दाल.
पिसने के लिए. हा, जाताय तिकडे ना.
हाँ वो.
हे बघ आईने काय काढलंय बघ.
जाता मस्त आहे ना. गल्ला गल्ला.
वा,
जाम मोठा काढला गल्ला.
हे तर 4 वर्षात नाही भरणार.
पण पडला तर फुटला.
पण फोडूनच काढावं लागणार.
नाही नाही, मातीचा आहे तो, नाही घेऊन चालणार.
हा.
तेच ना, दोन्ही मुली आहेत ना, छोटी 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 छोटी.
त्या मुली आहेत, लहान आहेत ना.
छोटा भी है, बड़ा भी है, सब है.
तुम्ही बोलताय ना.
वाव, किती छान आहे यार हे.
मटका है.
हे बघ,
किती सुंदर सुंदर डिझाईन आहे बघ ना.
वो मतलब ठंडा पानी होता है इसके अंदर, 15 मिनट के अंदर ठंडा पानी होगा.
कितना? 15 मिनट में ठंडा पानी.
15 मिनट में ठंडा पानी होगा.
हाँ,
हाँ, प्योर माटी का बना हुआ है ना, और ब्रांडेड है, कंपनी का बना हुआ है.
अच्छा
पतला मिट्टी रहता है ना इसका.
अच्छा. त्याची किंमत किती आहे?
750 रुपये.
750 रुपये. 750.
एक छोटासा घेऊया ना मस्त गरमीच्या दिवसांसाठी.
हे आहे ना, हे बघा ना, इकडे आहे ते. 4 लिटर आहे.
रोहन, मातीचा कुकर.
हा ना, घे ना रंजिता एक तरी.
हाँ, ये मिट्टी का कुकर है, होता है क्या लेकिन?
हाँ, सिटी वाला है. हाँ, होता है.
सिटी वाला कुकर
हाँ, इसमें एक बार सब्जी बना के खाओगे ना, दूसरी बार वापस लेना होगा, ऐसा सब्जी बनेगा.
हाँ,
एक बार खाओगे तो टेस्ट बदल जाएगा पूरा.
दाल चावल एल्यूमिनियम में, हाँ, ऐसे ऐसे.
एक बार खाओगे तो खाते रह जाओगे. खूप सांभाळून करावं लागेल है ना?
आई, कुकर घेऊया का?
बहुत संभाल के करना पड़ेगा.
मातीचा आहे का तो? के खाओ, आप वापिस लेने के लिए आओगे मैडम।
कितना कीमत किती है?
2500।
2500 रुपये है.
एक बार खाना बना के खाओ, आप वापिस लेने के लिए आओगे।
काय?
देखते ना सब घूम के.
ए, हे बघ कार्टूनचा, हे बघा मटका.
वो सिल्वर चाहिए? मटका है पानी का।
अरे भारी रे.
भारी आहे ना?
येस.
इथे नळ लावायचा साईडला खाली.
ये चाहिए?
ये साईज ठीक आहे.
तिला थोडा बहुत जर आपल्याला खोबऱ्याचं वाटण करायचं असलं तर.
एवढं कुठे करत बसणार आपण?
हाँ, काय किंमत आहे
कौन सा?
इसकी?
इसके 650, इसके 850।
एकच आहे हा.
कितने चाहिए आप?
दो.
तो दो मिल जाएगा।
एक मावशीला आणि एक आईला.
अलग नहीं है, आपने देखा था ना, वही है।
हो. घेतले का?
हा, घेते.
मस्त आहेत ना कप?
हा, मस्त आहेत, कलर छान आहेत.
किती गोंडस आहेत बघा ना.
पाच ही मिला इसमें. एक कौन सा कलर है?
किती पाहिजे?
और एक, हाँ, एक ये अच्छे कलर. हे झाले सहा कलर.
6 कलर.
हा, लो सर, आप ठंडा पानी पियो.
दाखव कसे भेटले. हो, मस्त, भारी.
बाटल्या जाम भारी भारी आहे त्यांच्याकडे. ये दो.
के गैस पे रखना, दाल चावल ऐसा कुछ बनाओ तो पानी डाल के, सूखा गैस पे मत रखना।
ओके,
अच्छा,
डायरेक्ट सूखा नहीं रखने का,
चलो
डायरेक्ट सूखा गैस पे नमक।
पानी डाल के फिर रखने का.
हाँ,
फिर गैस चालू करने का है. और ये लिया ना, ये सिलबट आनो हम चाहिए आनो उबला.
सब्जी बनाओ तो तेल डाल के दाल चावल बनाओ, उसके ना उबले हुए चावल के पानी से घिस के धो डालने का।
उबले हुए पानी के चावल से
हाँ, उबले चावल
चलो
हाँ, चावल पकाते ना, उबले हुआ चावल का पानी रहता है ना, उससे घिस के धो.
के पानी से धो डालने का।
चलो, अभी बोनी हुआ.
तो क्लीन हो जाएगा वो.
खुश? चलो, बढ़िया.
आप YouTube भी देख सकते हो.
चलो, thank you.
Welcome.
तर हे बॉर्डरची क्रॉसिंग आहे आणि इथे महाराष्ट्र गुजरात सेपरेट होतात. आज जवळपास हीच बॉर्डर आहे बहुतेक आणि त्याच्या बाजूलाच ह्यांचं असतात. ह्या पूर्ण वर्ष असतात. कधी गुजरात महाराष्ट्र बॉर्डर क्रॉस केली तर बघा.
आणि खूप छान छान डिझाईनचे मडकं आहे.
हा, आणि गुजरातवरून मुंबईला जाताना तुम्हाला दिसतील ह्या. ओके, चल आता निघूया, घरी जाऊन बोलूया.
मटक्याची डिझाईन किती छान आहे.
चला.
मला असं हे झालं, हे घेऊ का ते घेऊ? Thank you. आवजो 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 आवजो, बाय बाय. <laughs>